शहर व जिल्हाच नव्हे तर संपूर्ण पश्चिम महाराष्ट्र ज्याच्या आतुरतेनं वाट पाहत असतो, असे Builders Associations of India Satara सेंटरतर्फे आयोजित 2024 हे बांधकाम क्षेत्राशी निगडीत भव्य दिव्य प्रदर्शन जिल्हा परिषद ग्राउंड, सातारा इथं दिनांक 26, 27, 28, 29 डिसेंबर 2024 यावेळी सकाळी 10 ते रात्री 9 वाजेपर्यंत आयोजित केलंय. यासाठी प्रवेश विनामूल्य असेल. रचना 2024च्या मुख्य प्रायोजकत्व हे Classic Group, a venture by Sumit Bagade तसेच SI ISKCON infra prestures limited यांनी स्वीकारलेलं आहे. तसेच या भव्य दिव्य अशा प्रदर्शनाचं सहप्रायोजक हे कंग्राळकर associates, State Bank of India, Kalika Steel, Perfect House Private Limited यांनी स्वीकारलेलं आहे, अशी माहिती बिल्डर्स असोसिएशन सातारा शाखेचे अध्यक्ष श्री सुधीर ठोके यांनी आमचे प्रतिनिधी महेश पवार यांच्याशी बोलताना दिली आहे.
सातारा शहरामध्ये रचना 2024 हा कार्यक्रम संपन्न होतोय. नेमका काय हे प्रदर्शन असणार आहे? या प्रदर्शनाच्या माध्यमातून सातारा जिल्ह्यातील जे छोटे मोठे बांधकाम व्यावसायिक आहेत त्यांना अत्याधुनिक यंत्रणा असतील किंवा डेव्हलपमेंट असतील, या संदर्भात या ठिकाणी हे प्रदर्शन लावलं जातं. आपल्याबरोबर ठोके साहेब आहेत. तर साहेब, काय सांगाल, कशा पद्धतीनं हा इव्हेंट आहे, काय त्याची रचना आहे?
प्रत्येक 2 वर्षांनी आपण बिल्डर असोसिएशन सातारा सेंटरतर्फे रचना एक्झिबिशनचं नियोजन करतो. त्यामध्ये साधारण 100च्या आसपास स्टॉल असतात. त्यामध्ये flat, plot, row house, bungalow, सर्व प्रकारचं बांधकाम साहित्य, बांधकामासाठी लागणारं मशिनरी, तसेच घरासाठी लागणारं इंटेरियर, हे सगळं काही एकाच ठिकाणी बघण्याचा कस्टमरसाठी हे सुवर्णसंधी असते आणि कस्टमरसुद्धा आवर्जून या गोष्टीची वाट पाहत असतो. त्याचं कारण की सगळ्या गोष्टी त्यांना एकाच ठिकाणी बघावयास मिळतात आणि चॉईसला वाव मिळतो. आणि हेच बिल्डरांनी <clears throat> बघून प्रत्येक 2 वर्षातून एक एक्झिबिशन करायचं ठरवलेलं आहे. त्या पद्धतीनं आत्ता जिल्हा परिषद मैदानावर 26 ते 29 डिसेंबरला रचना एक्झिबिशन संपन्न होत आहे. सर्व ग्राहकांनी या सुवर्णसंधीचा लाभ घ्यावा असं मी सातारा सेंटरतर्फे आवाहन करत आहे.
सर, पर हा जो तुम्ही रचना प्रदर्शन ठेवलं आहे, यातून नवीन जे उद्योजक या ठिकाणी येणार आहेत त्यांना नेमकं कशा पद्धतीची नवीन टेक्नॉलॉजी असेल, नेमकं कशा यंत्रणा म्हणजे बाहेर जे नवीन टेक्नॉलॉजी आली आहे त्याच्या माध्यमातून कोणत्या कोणत्या कंपनी येणार आहेत मोठ्या, जेणेकरून त्यातून त्यांना त्याचा फायदा होईल?
म्हणजे एक्झिबिशनमध्ये आता रचना एक्झिबिशनमध्ये बऱ्यापैकी सगळे ब्रँड येत असतात. आत्ता स्कॉन इन्फ्रा म्हणून पुण्याची कंपनीनं आमचं प्रायोजकत्व स्वीकारलेलं आहे. तसेच Classic Ventures, Classic Infra a venture by Sumit Bagade हे दोन मेन स्पॉन्सर आहेत. त्याचबरोबर को स्पॉन्सर म्हणून Kangralkar Associates, Kalika Steel, SBI आणि परफेक्ट हाऊस लिमिटेड यांनी आमचं सहप्रायोजकत्व स्वीकारलेलं आहे. याचबरोबर आता तुम्ही बोललात त्या पद्धतीनं प्रत्येक वेळी रोज बांधकाम क्षेत्रामध्ये नवीन नवीन टेक्नॉलॉजी येत असते आणि त्या सगळ्या गोष्टीचं भान ठेवून आम्ही त्या पद्धतीनं सगळ्या क्षेत्रातील फक्त फ्लॅट किंवा प्लॉटसाठी स्टॉल नव्हे तर जे जे काही नवीन टेक्नॉलॉजी असते त्यांना स्वतः संपर्क करतो आणि त्यांना आम्ही यायचं आवाहन करतो आणि ते सुद्धा स्वखुशीनं येत असतात, कारण त्यांनाही त्या पद्धतीनं रिस्पॉन्स मिळत असतो.
नक्कीच या ठिकाणी सरांनी सांगितलं आहे की नुसतं प्रदर्शन नव्हे, नुसते प्लॉट नव्हे, तर या ठिकाणी जे नवीन उद्योजक असणार आहेत त्यांना नवीन नवीन टेक्नॉलॉजीचा माहिती मिळण्यासाठी आणि त्यांना त्याचं मार्केट कसं आहे आणि त्या मार्केटच्या माध्यमातून त्यांना कशी खरेदी करता येईल या संदर्भात या ठिकाणी सर्व स्टॉल उभे राहणार आहेत. या सर्व गोष्टींचा सातारकरांनी लाभ घ्यावा असं त्यांच्याकडनं आवाहन करण्यात आलं आहे. महेश पवार, सातारा.
दरम्यान असोसिएशनचे सेक्रेटरी हर्षद वालावलकर यांनी सांगितलंय की आपल्या स्वप्नातील घर शोधणाऱ्या तसेच रिअल इस्टेट क्षेत्रात गुंतवणूक करणाऱ्या, आपल्या पैशाचा योग्य मोबदला घेऊ इच्छिणाऱ्यांसाठी हे प्रदर्शन म्हणजे एक सुवर्ण संधीच ठरते. Builders Association of India Satara शाखा स्थापनेचे हे 34वे वर्ष साजरे करत आहे. येणारा काळ सातारा शहर व लगतच्या भागांमध्ये रिअल इस्टेटसाठी व बांधकाम व्यवसायासाठी सुवर्ण काळ असेल असं जाणकारांचं मत आहे. सातारा व आजूबाजूच्या भागांमध्ये चालू असलेले व नियोजित असलेले महत्त्वाकांक्षी शासकीय प्रकल्प यामुळे सातारा शहराची लोकसंख्या देखील झपाट्यानं वाढतीये. येणाऱ्या उज्ज्वल भविष्य काळासाठी गुंतवणुकीवरील सातारा शहर व परिसर हा भाग गुंतवणूकदारांना पर्वणीच ठरणार आहे. रचना 2024 हे प्रदर्शन म्हणजे केवळ इमारतीची खरेदी विक्री करण्याचं केंद्र नसून आपल्या घरासाठी लागणारे इंटेरियर डिझाईन, मटेरियल, मार्केटमध्ये येणारे नवनवीन तंत्रज्ञान, प्लंबिंग, किचन, गार्डन याकरिता लागणाऱ्या अनेक आकर्षक संकल्पना या सर्वांची एकच ठिकाणी मिळाल्याची केलेली ही परिपूर्ण व्यवस्थाच आहे.
नवीन सरकारी धोरणानुसार बँकेकडे जमा होणारे भरपूर भांडवल हे कमीत कमी व्याजदरानं खरेदीदारांना पुरवलं जाणार आहे. त्याचप्रमाणे आतापर्यंत जास्त वाटणारं व्याजदरही हळूहळू कमी होणार आहे. रचना 2024 या वास्तू प्रदर्शनात अनेक बांधकाम व्यावसायिक अनेक आकर्षक योजनांसह सहभागी होणार आहेत. त्यामुळे घर घ्यावं याची हीच योग्य वेळ आहे. रचना 2024 या प्रदर्शनामध्ये सुमारे 100 स्टॉल उभारले जाणार असून builders projects, kitchen equipments, electrical accessories, innovating building materials, swimming pools, garden, fitness equipments अशा विविध पर्यायांनी हे प्रदर्शन परिपूर्ण असेल. रचना 2024 हे प्रदर्शन अतिशय भव्य आणि हायटेक होण्यासाठी सातारा सेंटरचे सर्वच सभासद अतिशय मेहनत घेत आहेत. सातारा जिल्हा परिषद ग्राउंड इथं हे प्रदर्शन आयोजित केलं जाणार आहे. सातारा शहर व तालुका, जिल्हा तसेच संपूर्ण महाराष्ट्रातून बांधकाम क्षेत्राशी निगडीत सर्व क्षेत्रातून 4 दिवसात 3 लाखांपेक्षा जास्त लोक या ठिकाणी येऊन सदर प्रदर्शनास भेट देत असतात. यापुढेही देतील असा आयोजक समितीचा अंदाज असून करोडो रुपयांची उलाढाल या प्रदर्शनातून होईल असा विश्वास व्यक्त केला जातोय. ना नफा ना तोटा हेच ध्येय डोळ्यासमोर ठेवून सातारा सेंटरतर्फे हे प्रदर्शन आयोजित केलं जात असते. सर्व सभासद प्रसंगी स्वतःची कामं बाजूला ठेवून या प्रदर्शनासाठी प्रचंड मेहनत घेऊन या व्यवसायास ऊर्जितावस्था येण्याकरता व खरेदीदारांना आपल्या पैशांचा पुरेपूर मोबदला व समाधान मिळावे यासाठी कार्यरत असतात. रचना 2024मध्ये स्टॉल बुकिंगसाठी संपर्क निलेश पाटील, मोबाईल नंबर 8600433909, मंगेश लावंड, मोबाईल नंबर 9823887776 यांच्याशी संपर्क साधावा असं आवाहन बिल्डर्स असोसिएशन सातारा सेंटरतर्फे करण्यात आलंय. यावेळी माजी स्टेट चेअरमन सचिन देशमुख, असोसिएशनचे उपाध्यक्ष सयाजी भोसले, treasurer Prithviraj Patil, council member Sudhir Gharge, Anil Datir यांच्या रचनांच्या प्रदर्शनाची माहिती दिली आहे. यावेळी असोसिएशनचे पदाधिकारी, सदस्य उपस्थित होते.